पारे नगरीत रंगला अविस्मरणीय नागपंचमी निमित्त मंगळागौर सोहळा, हजारो महिलांचा प्रतिसाद. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पारे या पुण्यनगरीमध्ये नागपंचमीच्या निमित्तानं भव्य दिव्य मंगळागौरी समूह नृत्य स्पर्धा व विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धासह विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. काल सायंकाळी मंगळागौरीची सांस्कृतिक वाद्यांचा सह मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील महिलांनी संगीताच्या सुरावर ठेका धरत पारंपरिक गाणी, झिम्मा आणि फुगडी खेळत आनंद घेतला. त्यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत मंगळागौर पाटील वाड्यात बसवण्यात आले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ जयमालाताई गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून पूजन करण्यात आलं. त्यानंतर या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात झाली. पारे पंचक्रोशीतील लहान मुली व महिलांनी आपल्या पारंपरिक नृत्याच्या आविष्कारानं प्रेक्षकांची मनं जिंकली. दिवसेंदिवस आधुनिक आणि पाश्चात्य संस्कृती अनुकरणात सण उत्सवात महाराष्ट्रातील मातीची संस्कृती लोप पावू लागली आहे. आताच्या नवतरुणींना तर फेर, फुगडी, झुम्मा, काटवटखणा, सोंग तसेच पारंपरिक सण उत्सवात त्याला अनुसरून असणारी गाणे पाहायला आणि ऐकायला देखील मिळत नाहीत. याच अनुषंगानं पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सौ प्रतिभा पाटील यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य कार्यक्रम साकारला गेला होता. काळाच्या ओघात हरवत चाललेली जुनी पारंपरिक नागपंचमीची गाणे या निमित्तानं परिसरात गुणगुणली गेली. यामध्ये सासूरवाशिनींनी आपल्या माहेराची ओढ, आपल्या माणसांचं गोड कौतुक, त्याचबरोबर देवादिकांप्रती असलेला भक्तिभाव ह्या भावना पारेगावातील महिलांनी एक सुंदर नाटकातून व्यक्त केला. दिवसभर घरगुती कामाने थकलेल्या माता भगिनी यामध्ये उत्साहाने सहभागी झाल्या. विशेषतः जयमाला ताई गायकवाड यांनी सुद्धा मंगळागौर या गाण्यावर ताल धरला होता. कार्यक्रमातील महिलांना मार्गदर्शन करताना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ जयमालाताई गायकवाड म्हणाल्या की पूर्वी नागपंचमी सणाच्या काही अगोदर आणि नंतर महिला मोठ्या आनंदानं फेर धरीत झिम्मा, फुगडी, काटवटखना, सोंग असे अनेक खेळ या निमित्तानं रंगायचे. थकल्या भागल्या आयाबाया अर्ध्या रात्रीपर्यंत अशा फेर धरण्यामध्ये मनसोक्त रमून जायच्या. आपल्या महाराष्ट्राच्या मातीचा आणि संस्कृतीचा हा वारसा आपण यासह पुढील पिढीने जपायला हवा, जेणेकरून त्यातील आत्मीयता, प्रेम आणि स्नेह वाढण्यास मदत होईल, असं मत जयमालाताईंनी व्यक्त केलं. तसेच याच पार्श्वभूमीवर महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. त्यामध्ये तीन विजेत्यांनी विजेत्या विजेत्यांची निवड करून त्यांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर सहभागी झालेल्या व उपस्थित सर्व महिलांना सुद्धा भेटवस्तू दिल्या गेल्या. या सर्व कार्यक्रमाचं निवेदन महाराष्ट्रभर गाजत असलेल्या CBS News मराठीच्या लोकप्रिय निवेदिका सौ माधुरी जाधव यांनी केलं. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवनेरी ग्रुपच्या महिलांनी विशेष परिश्रम घेतले. रात्री बारा वाजता ढोल ताशांच्या गजरात मंगळागौरीची पाठवणी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं हातात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा हातात केला राडा. बुचडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. जवा पायाला मिल्खा उचलून देहवान, तिची बारी असली त्यानं घडवून. न माणसाचं रेकॉर्ड तोडा, न माणसाचं रेकॉर्ड तोडा, अरे तोडू नका. पाटलांचा, बुचडे पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं हातात केला या राडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं हातात केला या राडा. ए हे लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा. बुचडे पाटलांचा बैल गाडा, बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं हातात केला या राडा.